नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. वसंत ऋतू आणि रथसप्तमी याची माहिती आपण घेणार आहोत. नुकतंच आपण श्री गणेश जयंती आणि वसंत पंचमी साजरी केली आहे. गणेश जयंती हा गणपतीचा जन्मदिवस असतो आणि वसंत पंचमीला माता सरस्वतीचा जन्मदिवस म्हणून तो साजरा केला जातो आणि आपण नुकतंच वसंत पंचमी साजरी केलेली आहे. वसंत पंचमीला माता सरस्वतीची पूजा केली जाते, त्याचबरोबर रती कामदेवाचीही पूजा केली जाते आणि महत्त्वाचं म्हणजे विठ्ठल रुक्मिणी यांचीसुद्धा वसंत पंचमीला विवाह सोहळा असतो, त्यांचा विवाह त्या दिवशी होतो. तर असे अनेक महत्त्वाचे तिथी आणि सण या दिवशी असतात. माघ महिन्यात उत्तरायणाबरोबरच वसंत ऋतूची देखील चाहूल लागते आणि वसंत ऋतूला सर्व ऋतूंचा राजा मानतात. तर या वसंत ऋतूमध्ये मनाला खूप आल्हाददायक असं वातावरण असतं आणि मन प्रसन्न असतं. संपूर्ण निसर्ग, सजीव सृष्टी देखील आनंदित आणि प्रफुल्लित असते वसंत ऋतूत. माघ महिन्यातील या वसंत पंचमीनंतर रथसप्तमी देखील येते आणि याला भानुसप्तमी असं देखील म्हणतात. हा दिवस सूर्याची उपासना करण्याचा आहे. हा दिवस जागतिक सूर्यनमस्कार दिन म्हणून देखील साजरा केला जातो. या दिवशी शाळा शाळांमधून विद्यार्थी सूर्यनमस्कार घालतात. या दिवशी सूर्य आपल्या सात घोड्यांच्या रथात बसून आकाशमार्गाने भ्रमण करायला निघतो. तसंच या दिवशी स्त्रिया लवकर उठून आवरून पाटावर रक्तचंदनाने सूर्याचे चित्र काढून त्याची पूजा करतात. नंतर सकाळच्या कोवळ्या उन्हात पेटलेल्या गौऱ्यांवर मातीचं सुगड ठेवून त्यात दूध तापवून ते उतू जाऊ देतात. ते दूध ज्या दिशेने उतू जातं त्या दिशेने लक्ष्मीची सुबत्ता प्राप्ती होते असं म्हणतात. नंतर ते दूध सर्वांना प्रसाद म्हणून देतात. असं का करतात? तर आकाश पृथ्वीचं मिलन होऊन मानवी जन्म होतो हे त्याचा संकेत होय.
तसंच काही ठिकाणी या दिवशी सूर्याला तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवतात. म्हणजे दुधामध्येच तांदूळ हे शिजवले जातात, ती खीर बनवली जाते. संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत स्त्रिया हळदी कुंकू हा सण साजरा करतात. आणि या रथसप्तमी संबंधी एक कथा देखील आहे बरं का. कथा अशी, कंबोज देशात यशोवर्मा नावाचा राजा राज्य करीत होता. त्याची प्रजा सुखी समृद्धी त्याच्या राज्यात होती. प्रजा सुखी होती, राज्य चांगले भरभराटीला आलेले होते. आणि त्याला एक मुलगा होता राजकुमार, पण तो नेहमी आजारी असायचा. त्या त्याला बरं करण्यासाठी अनेक हकीम झाले, वैद्य झाले, पण कोणाच्याही औषधाने त्याला काही गुण येईना. तेव्हा एका भाविकाने त्याला रथसप्तमीचे व्रत करायला सांगितलं. त्याने आपल्या मुलाकरवी ते व्रत करायला सुरुवात केली. सूर्यपूजा केली, सूर्योपासना केली आणि आश्चर्य, राजपुत्राची प्रकृती हळूहळू सुधारू लागली. काही दिवसांनी तो पूर्णपणे बरा झाला. या कथेकडे लक्ष देऊन बघितलं तर त्यातला खरा अर्थ आपल्याला कळेल. सूर्य हा जीवदाता आहे. उष्णता, प्रकाश आणि अन्न या जीवनाला आवश्यक असणाऱ्या गोष्टी आपल्याला सूर्यापासून मिळतात. सूर्यकिरणांमधून आपल्याला ड जीवनसत्व मिळतं, डी जीवनसत्व. आणि शिवाय हे जे सूर्यकिरण रक्तवाढीसाठी सुद्धा उपयुक्त असतात. याचा अर्थ सूर्योपासना शरीर प्रकृतीवर चांगला इष्ट परिणाम करते. ही सूर्योपासना घरात बसून करायची नाही, तर सूर्यप्रकाशात जाऊन करायची, हे लक्षात घेतलं पाहिजे. यशोवर्मा राजाने सूर्योपासना केली याचा अर्थ त्याने आपल्या मुलाला अनेक दिवस सूर्यस्नान घडविले. त्यामुळे त्या मुलाला डी जीवनसत्व मिळाले, रक्तवृद्धी झाली आणि त्याची तब्येत सुधारली. हे पाहिलं की आपल्याला पूर्वजांनी सूर्याला देव का मानला आहे हे आपल्याला लक्षात येतं. आर्यांनी सूर्याला देव मानले, त्यामुळे जुन्या साहित्यात सूर्याबद्दल अनेक कथा आल्या आहेत. सूर्य हा कश्यप ऋषींचा आणि आदितीचा मुलगा. आदिती म्हणजे आकाश. सूर्य आकाशात असतो, त्यामुळे आदिती त्याची माता मानली असावी. त्याच्या पत्नीचे नाव अश्विनी. सूर्यपत्नीचे नाव अश्विनी. सूर्याला यम, यमुना, अश्विनी कुमार आणि शनी अशी चार मुले होती. आपल्या वेदकाळापासून सूर्योपासना चालू आहे आपल्याकडे.
रामायण महाभारत काळी देखील ती रूढ होती. राम हे सूर्यवंशी राजे होते. महाभारतात द्रौपदीकडे सूर्यथाळी होती आणि सूर्योपासनेमुळे ती तिला मिळाली होती. हवे तेवढे अन्न निर्माण करण्याची शक्ती त्या थाळीत होती. प्राचीन काळी सूर्य उपासना करण्यासाठी सूर्याची मंदिरे देखील बांधली होती. जगन्नाथपुरीजवळील कोणार्क, राजस्थानमधील भीमनाल आणि काश्मीरमधील मार्तंड ही सूर्यमंदिरं प्रसिद्ध आहेत. आजही गायत्री मंत्राचा जप आणि सूर्यनमस्कार हे सूर्य उपासनेचे मार्ग आहेत. गायत्री मंत्र असा आहे: ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. याचा अर्थ अखिल चराचराला प्रेरणा देणारा जो भगवान सूर्य, त्याचे सर्वांना प्रिय असे जे सर्वश्रेष्ठ उज्ज्वल तेज आहे त्याचे आम्ही ध्यान करतो. तो आमच्या बुद्धीला आणि ध्यान भक्तीला उत्तम रीतीने प्रेरणा देतो. या मंत्राचे सामर्थ्य देखील फार मोठे आहे. या मंत्राचा रोज जप केला तर अंगकांती तेजस्वी बनते. सूर्यनमस्काराने देखील शरीरास व्यायाम होऊन आपली प्रकृती निरोगी राहण्यास, बल वाढण्यास मदत होते. सूर्याची बारा नावे आहेत. मित्र, रवी, सूर्य, भानू, खग, पूषण, हिरण्यगर्भ, मरीची, आदित्य, सवितृ, अर्क आणि भास्कर. सूर्याच्या या नावांचा अर्थ देखील आपल्याला समजला पाहिजे. सूर्य आकाशात सरकत असल्यामुळे तो सूर्य. सर्व जगाचा उपकार करता असल्याने त्याला मित्र म्हणतात. तो अत्यंत तेजस्वी प्रकाशमान असतो म्हणून त्याला भानू आणि भास्कर ही नावं मिळाली आहेत. तो आकाशात गमन करतो, ख म्हणजे आकाश, म्हणून तो खग. सूर्य जगाचे पोषण करीत असल्याने त्याला पूषण म्हणतात. तो सहस्ररश्मी म्हणजे हजारो किरणांचा असल्याने त्याला मरीची हे नाव पडले आहे. आदिती या मातेच्या नावावरून त्याला आदित्य म्हणतात. जगाचा जन्मदाता असल्याने तो सवितृ. तो सर्वांना वंदनीय आहे म्हणून त्याला अर्क असे म्हणतात. रथसप्तमीच्या निमित्ताने आपण या सर्व गोष्टींची माहिती घेतली तर चांगलंच आहे. मुलांनी आणि मुलींनीसुद्धा सूर्य उपासना केली, सूर्यनमस्कार घातले तर त्यांना आरोग्यप्राप्ती होते आणि ते सूर्यासारखे तेजस्वी होतात. हेच रथसप्तमीचे महत्त्व आहे आणि याच कारणासाठी ती साजरी करायची असते.
उद्या चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला रथसप्तमी आहे. तर या रथसप्तमीच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा आणि सबस्क्राईब देखील नक्की करा आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे सर्वात प्रथम नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला मिळेल आणि व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद. Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.